नमस्कार. दोन खबरा सध्या जोरदार सुरू आहेत आणि या दोन्ही खबरांच्या विषयामध्ये जरा जास्त चिंतन करणं आवश्यक आहे. चिंताही करणं आवश्यक आहे. चिंता कोण करायची आणि चिंतन कोण करायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं. पहिली खबर ही आहे की भाजपनं घोषित केलेल्या लोकसभेच्या उमेदवारांच्या यादीमध्ये पस्तीस मंत्र्यांची तिकीटं घोषित झाली खरी, पण याच्यामध्ये नितीन गडकरींचं नाव नाही. त्यामुळे नितीन गडकरींना यंदा लोकसभेच्या निवडणुकीत संधी मिळणार नाही, त्यांना बाजूला ठेवलं जाईल अशी चर्चा सुरू झाली. म्हणजे गडकरींना मोदींनी बाजूला ठेवले, गडकरींचा अडवाणी केला, गडकरींचा हे केला, गडकरींचा ते केला, अशा अर्थाची एक चर्चा सुरू आहे. मला आश्चर्य याचं वाटतं की भाजपने घोषित केलेल्या उमेदवारांच्या यादीमध्ये महाराष्ट्रातील एका तरी उमेदवाराचे नाव घोषित केले आहे का? म्हणजे दिल्लीतले केलेत, तिकडे याच्यात केलेत, मध्य प्रदेशामधले केलेत, उत्तर प्रदेशामधले केलेत, सगळीकडचे केलेत, पण महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजपचा एक तरी उमेदवार घोषित केला आहे का? आणि जर केला असेल आणि त्यात गडकरींचं नाव नसेल तर गडकरींना उमेदवारी देणार नाहीत अशी चर्चा करायला हरकत नाही. पण गडकरींचं नाव पहिल्या यादीत नाही म्हणून गडकरींना बेदखल केलं गेलं आहे, आता गडकरी येणारच नाहीत, आता गडकरींना संधीच नाही, अशा आशयांच्या ज्या चर्चा सुरू आहेत ना, मला त्याचं आश्चर्य वाटतं. या चर्चा गडकरींवरच्या प्रेमापोटी नाहीत हे लक्षात घ्या. म्हणजे चर्चा करणाऱ्यांचं गडकरींवर फारच प्रेम आहे, मग त्यांना गडकरींना कसं काय तिकीट नाही असं वाटतंय, असलं काहीही नाही. यांचं प्रेम गडकरींच्या वरती नाही तर यांचं प्रेम भाजपला शिव्या घालण्यावर आहे. कसंही करून गडकरींचे समर्थक भाजपपासून तुटले पाहिजेत, खास करून ब्राह्मणांना वाटलं पाहिजे की आपण गडकरींना तिकीट न दिल्यामुळं भाजपच्या विरोधात गेलं पाहिजे. यासाठी या सगळ्या चर्चांचा मुळात धुमाकूळ घातला जातो आहे. त्यामुळं ज्यांना चिंता आहे की गडकरींना तिकीट का नाही, त्यांनी लक्षात ठेवावं की महाराष्ट्राची यादी घोषित व्हायची राहिली आहे. ज्या दिवशी महाराष्ट्रातील उमेदवार घोषित होतील त्या दिवशी Nagpur मधून नितीन गडकरी यांची उमेदवारी नक्की असेल हेही तितकंच सत्य आहे. त्यामुळं उगाच गडकरींना तिकीट नाही, गडकरींना तिकीट नाही ही जी काही बोंबाबोंब चालली आहे ना, ती बोंबाबोंब बॉम्बाबोंब व्हावी यासाठी चालली आहे. म्हणजे आपण काहीतरी बॉम्ब टाकलाय मोठा आपल्याकडे माहितीचा, यासाठी चाललेली आहे. त्यामुळं गडकरींची उमेदवारी घोषित होण्यासाठी महाराष्ट्रातले उमेदवार घोषित करण्याची प्रक्रिया पार पाडू दे.
एक. नंबर दोन, दुसरी चर्चा चालू आहे ती देवेंद्र फडणवीसांना आता दिल्लीत बोलावलं जाणार. म्हणजे देवेंद्र फडणवीस आता दिल्लीत जातील, गडकरींना पत्ता साफ आणि देवेंद्र फडणवीसांना वर घेतलं जाईल, अशा आशयाची ही चर्चा चालू आहे. म्हणजे आता महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचं राजकारण होणार नाही हे जाणीवपूर्वक सांगितलं जात आहे. आता सांगणारं पुन्हा कोण? मला तर एकाने आठ दिवसापूर्वी सांगितलं होतं, आठ दिवसापूर्वी सांगितलं होतं की आठ दिवसात देवेंद्र फडणवीस दिल्लीत जातील. आठ दिवसात म्हणजे ते महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देतील, त्यांना दिल्लीत बोलवलं जाईल, दिल्लीत तुमची गरज आहे असं सांगितलं जाईल आणि त्यांना आता दिल्लीमध्ये बोलावून घेऊन ही प्रक्रिया पार पाडली जाईल. मी तुम्हाला अजून एक गंमत सांगतो. सोलापूरमध्ये एक बॅनर लागलं, कुठल्या तरी गावात एक बॅनर लागलं सोलापूरमधल्या, त्याची बातमी एबीपी माझावर झळकली. बघा कसं असतं परफेक्ट गणित, तुम्ही लक्षात घ्या. सोलापुरात बॅनर काय लागलं? सोलापुरात बॅनर हे लागलं की जोपर्यंत देवेंद्र फडणवीस भाजपच्या नेते असतील तोपर्यंत आम्ही भाजपला मतदान करणार नाही, असा निर्णय एका मराठा संघटनेने घेतला. त्याचं बॅनर गावाच्या बाहेर लावलं. कदाचित अशी बॅनर आता गावागावात लावण्यासाठीचे आदेश काकासाहेबांच्याकडून येतील आणि बॅनर लावले जातील. बॅनर लावल्याचा परिणाम असा होईल असं वाटतंय काकासाहेब आणि त्यांच्या समर्थकांना की भाजप फडणवीसांना बाजूला करेल. बघा, ज्यांनी ही चर्चा घडवली माझ्यासोबत केली होती की सुशील कुलकर्णी लक्षात ठेवायचं आठ दिवसात फडणवीस जातील, अजून तरी काही गेलेले नाही आहेत फडणवीस. हेतू काय आहे? यांना लढू शकणारा, नडू शकणारा आणि पाडू शकणारा जर कोणी व्यक्ती महाराष्ट्रात असेल तर तो देवेंद्र फडणवीस. मग आपल्या समोरचा सगळ्यात मोठा शत्रू हटवला की भाजपला पराभूत करण्यासाठीचे वेगवेगळे हतखंडे वापरता येतील. अनेक हतखंडे अनेकांच्याकडे असतात, असे वेगवेगळे हतखंडे वापरता येतील आणि या हतखंड्याच्या आधारावर आपण भाजपला पराभूत करू शकू. मग पसरवा चर्चा, गडकरींना तिकीट नाकारलं गेलं आहे, आता या स्वरूपात देवेंद्र फडणवीसांना तिकीट ना दिल्लीत बोलवलं जाईल, म्हणजे महाराष्ट्रातली भाजप उघडी पडेल. मग देवेंद्र फडणवीसांच्या नंतर कोणी सक्षमपणे महाराष्ट्रात भाजप सांभाळू शकेल असा कोणीच नेता असणार नाही, मग कोणीच असणार नाही तर मग आपले गेलेले माणसं परत बोलवता येऊ शकतील. अशा भयंकर चर्चा घडवून आणायच्या आणि या चर्चाच्या आधारावर एक अस्वस्थता पसरवायची, हे साधं सरळ गणित आहे. म्हणून देवेंद्र फडणवीसांना दिल्लीत बोलवलं जाणार, नितीन गडकरींचा पत्ता साफ झाला, पंकजा मुंडेंना घेतलं गेलं नाही. म्हणजे बघा तुम्ही, एका मध्यंतरी नेत्यांनी बोलले होते की फडणवीसांनी अनेक नेत्यांचा गेम केला. कोणकोणत्या केला? पंकजा मुंडेंचा केला, खडसेंचा केला, यांचा केला, त्यांचा केला. भाजपमधल्या नेत्यांचे गेम झाले की नाही याची उठाठेव भाजपला पराभूत करू पाहणाऱ्या माणसांनी कशा करता करावी?
काय कारण? पण भाजपमधल्या एका वर्गाविषयी सहानुभूती असल्याचं दाखवायचं, त्यांच्याच अधिकारावर गंडांतर आणण्यासाठीचे प्रयत्न करायचे. म्हणजे बघा तुम्ही, तिथंच आम्हाला पाहिजे, त्यातूनच पाहिजे, ज्या गटाच्या पंकजा मुंडे आहेत, ज्या गटाचे खडसे आहेत, ज्या गटाची ही नेते मंडळी आहेत त्यांच्याच गटातून लाभ पाहिजे, त्याही नाराज झाल्या पाहिजेत आणि फडणवीसही बदनाम झाले पाहिजेत, अशा आशयाची चर्चा. फडणवीसांना दिल्लीत हटवणार अशा आशयाची चर्चा. भाजपचे नेते फडणवीस असतील तर आम्ही मतदान करणार नाहीत अशा आशयाची चर्चा. आणि गडकरींना हटवले गेलं आहे अशा आशयाची चर्चा. या सगळ्या चर्चा एका अशा रणनीतीचा भाग आहेत ज्या भाजपपासून अनेक नेत्यांना बाजूला करण्यासाठी उपयुक्त ठरतील आणि त्यासाठीच हे सूत्रबद्ध पद्धतीनं चालू आहे हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. हे जेव्हा लक्षात येईल तेव्हा खरं काय चित्र ते आपल्याही लक्षात येऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.